नमस्कार शेतकरी मित्र, मी संदीप राठोड महिकोमध्ये काम करतोय. आम्ही नवीनच जालनामध्ये एक प्रोजेक्ट चालू केलं आहे, जे रेशीम अंडेपुंज आम्ही तयार करतो. रेशीम अंडेपुंज फक्त कर्नाटक राज्यामध्ये तयार व्हायचं आहे आणि तिथून आपण अंडेपुंज घेऊन महाराष्ट्रामध्ये सप्लाय करायचो. परंतु प्रथमच आपल्या महिको कंपनीने जालनामध्ये हे रेशीम अंडेपुंज तयार करण्याचे युनिट आहेत ते तयार के केले आहेत. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती देतोय. तर प्रथमतः आपण जे रेशीम अंडेपुंज तयार करण्यासाठी आहे तर ते अंडी जे फाउंडेशन क्रॉस आहे ते जे सेंट्रल सिल्क बोर्ड बँगलोर आहे ते आपल्याला फाउंडेशन सीड आपल्याला सप्लाय करते आणि आम्ही ते जे चांगले शेतकरी आहेत, जे डबल हायब्रिडचे ज्यांना अनुभव आहेत, तर त्यांना आम्ही हे सीडचे अंडेपुंज देतोय. ते सीडचे अंडेपुंज दे दिल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून सर्व प्रकारे त्यांना माहिती देऊन जे कोश आहेत क कश कशा प्रकारे चांगले कोश निर्माण होतील तर त्यांना माहिती देतो आणि त्यांच्याकडून आम्ही हे चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे आम्ही हे सिंगल हायब्रिडचे कोश तयार करून घेतोय. तर ते सिंगल हायब्रिड कोशमध्ये दोन प्रकारचे जात असतात. एक F C one, F C one म्हणजे फाउंडेशन क्रॉस फर्स्ट आणि एक दुसरा आहे F C two foundation cross दोन. हे दोन्हीचे क्रॉस करून आपण डबल हायब्रिडचे अंडेपुंज तयार करतोय. तर ते अंडेपुंज तयार करण्याची प्रोसेस अशी आहे की प्रथमतः आपण जे कोश शेतकऱ्याकडून घेतोय तर तो त्याला एक दोन्ही याच्यामधून एफ सी वन आणि एफ सी टूमधून एक एक किलो आपण सॅम्पल काढतोय. सॅम्पल काढ काढल्यानंतर त्या त्याच्या सॅम्पलमध्ये आपण एक किलो कोशमध्ये मिनिमम साडेपाचशे ते सातशे नंबर ऑफ कोश त्या त्याच्यामध्ये बसले पाहिजे. आणि नंतर त्या त्याला आपण कट करतोय. कट केल्यानंतर त्याच्यामध्ये एक पंच्याऐंशी टक्के आपण प्युपा चेक करतोय. जर पंच्याऐंशी टक्के प्युपा चांगला असला तर आपण शेतकऱ्यांना नऊशे रुपये किलो देतोय आणि जर शहाऐंशी टक्के आला तर नऊशे वीस, असे एक एक टक्क्याला आपले दहा हजार रुपये वाढत जातात. आणि जर पंच्याण्णव टक्के जर प्युपा जर असं हे वाला प्युपा जर चांगला निघाला तर आपण त्याला हजार रुपये किलो देतोय. याच्यानंतर हे ककून कट केल्यानंतर याच्यामध्ये हा असा हा प्युपा निघतोय. हा एफ सी वनचा प्युपा आहे, हा तुम्हाला दिसत असेल, आणि हा एफ सी टूचा प्युपा आहे. याच्यामधून आपण मेल आणि फिमेल हा वे वेगळे काढतोय. तर मेल आणि फिमेल वेगळे काढण्यासाठी जे फिमेल असतोय ते हा मोठ्या साईजमध्ये असतोय मेलपेक्षा आणि मेल हा छोट्या छोट्या साईजमध्ये असतो. इथं तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये हा वाला मेल आहे आणि हा फिमेल आहे. तर फिमेलमध्ये दुसरी एक मार्किंग असते, इथे एक एक साईडला एक एक्स मार्क असतोय जे तुम्हाला दिसणार नाही, एकदम एकदम स्मॉल साईजचा हा एक्स मार्क असतोय, हे बघा इथं साईडला. आणि जो मेल असतोय त्याला एक्स मार्क नसतोय, तो एकदम पिन पॉइंटेड असतोय आणि एक लास्ट लास्ट याच्यामध्ये एक ब्लॅक पॉईंट सारखा असतो, तो मेल असतोय. तर हे दोन्ही आम्ही हे मार्किंग ओळखून हे मेल आणि फिमेल आम्ही दोन्ही वेगळं काढतोय. याच्यानंतर एक चार दिवसामध्ये हा प्युपाचा रूपांतर हा फुलपाखरामध्ये होते. आता हे तुम्हाला दिसत असेल हा मेल आहे आणि हा वाला फिमेल आहे. जर एफ सी वनचा जर आपण मेल यूज केला तर एफ सी टूचा आपण फिमेल यूज करतोय क्रॉसिंगसाठी. याला जर आपण फिमेलमध्ये जर आपण मेल सोडून दिले तर याची ही अशी अशा प्रकारे ही क्रॉसिंग होत जाते. हे बघ, ही अशी क्रॉसिंग होत जाते. क्रॉसिंग केल्या केल्यानंतर आपल्याला तीन तीन घंटे हे पेरिंगसाठी ट्रेमध्ये ठेवा ठेवावं लागते. हे बघा, इथं हे क्रॉसिंग करून आम्ही हे तीन घंट्यासाठी हे ट्रेमध्ये ठेवून द्यावं लागते. तीन घंटे झाल्यानंतर मेल आणि फिमेल हे दोन्ही दोन्ही वेगळे काढावं लागते. हे बघा, तुम्हाला काढून तर हे बघा, हे हे पेरिंग करून तीन तास झालेले आणि याला आपण हे असं असे वेगळे काढ काढू लागते. आणि जे मेल आहेत ते डबल स्टोअर करावं लागते. जर आपल्याला डबल यूज करायचं असेल मेलचा तर आपण ते स्टोअर करून ठेवून देतो आणि जे फिमेल वगैरे आहेत ते आपण हे शीटमध्ये ठेव ठेवून देतो. शीटमध्ये ठेवल्यानंतर त्याला एकदम शीटला एकदम अंधार पाहिजे, कुठून पण उजेड नाही गेला पाहिजे किंवा लाईट वगैरे चालू नाही पाहिजे आणि त्याचं टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मेंटेन पाहिजे. साधारण टेम्परेचर त्याचं पंचवीस डिग्री पाहिजे आणि ह्युमिडिटी एक पंच्याहत्तर ते ऐंशी पर्सेंट ह्युमिडिटी हे मेंटेन करावं लागते. तर त्या त्याच्यानंतर हे चोवीस घंट्यामध्ये एकदम जे फिमेल मॉथ आहेत जे आपण पेरिंग केल्यानंतर इथं सोडलेले तर ते चोवीस घंट्यामध्ये ते एगलिंग करतात. हे बघा, हे एगले एगलिंग करताना तुम्हाला हे दिसत असेल. हे बघा, हे छोटे छोटे जे पिवळे आहे ना ते एगलिंग केलेले अंडे ते, हे बघा. आणि याचं जे ना दोन दोन दिवसानंतर हे असा कलर टर्न होऊन जातो. पहिले येलो कलर असतोय, नंतर हा असा हा ब्राऊन कलर झालेला असतोय. हे ब्राऊन कलरचे अंडे अंडे दिसतात. आणि हे अंडे दिले एक सीट अंडे दे दिल्यानंतर आपण दोन दिवस त्याला असंच सीटवर ठेवतो आणि दोन दिवसानंतर त्याला आपण असे अशा प्रकारे ते फोटोमध्ये दिसत असेल तर त्या ट्रेमध्ये आपण ठेवून त्याला वॉश करतोय. वॉश वॉश केल्यानंतर त्याला आपण एक साधारण झिरो पॉईंट चार पर्सेंट ब्लिचिंगमध्ये त्याला वॉश करतोय. जर हे पतंगाचे कोणते विंग्स असन किंवा काय अनवॉन्टेड पार्टिकल असन किंवा व्हायरस बॅक्टेरिया असन तर ते ब्लिचिंगमध्ये सगळे ते धुवून जातात. आणि त्या ब्लिचिंगमध्ये धुतल्यानंतर त्याला आपण अर्ध्या तास रनिंग वॉटरमध्ये ठेवतोय. जर ब्लिचिंगचं काही कण वगैरे असेल तर त्याच्यामधून ते निघून जातात. अर्धा तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला आपण ड्रायरमध्ये ड्राय करतोय. तर बघ, खाली तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल हा ड्रायरमध्ये त्याला ड्राय करतो आणि मिनिमम त्याला एक चार महिने आपण कोल्ड रूममध्ये ठेव ठेवतो डिफरंट टेम्परेचरमध्ये, पंचवीसमध्ये चार दिवस, वीसमध्ये, पंधरामध्ये, दहामध्ये, पाचमध्ये आणि शेवटी अडीच डिग्रीपर्यंत. नंतर अडीच डिग्री कम चार महिने कंप्लीट झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या ऑर्डर वाईज किंवा जे चौकी रिअरिंग सेंटर आहे त्यांच्या ऑर्डर वाईज आपण ते अंडे तिथून रिलीज करतो. आणि जे महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये बाहेरच्या राज्य राज्यामध्ये रेशीमचे उत्पन्न घेतात त्यांना आपण इथून जालनामधून महिको कंपनीतून आपण ते अंडे त्यांना सप्लाय करतोय. जर शे शेतकऱ्यांना जर अंडे पुंजाची किंवा चौकी रेअरिंग सेंटरवाल्यांना जर अंडे पुर पुंजाची पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आठ डबल झिरो एकोणसत्तर सोळा सहाशे आठ. तर याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही तुम्हाला अंडे पुंज प्रोव्हाइड करू शकतोय. धन्यवाद.